आजच्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या झिरो बॅलन्स अकाउंटच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उद्घाटनाला आलेले आमच्या कॅबिनेट मंत्री आणि माझी खरी खरी बहीण अदितीताई, सन्माननीय मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि आमदार गटनेते प्रवीण दरेकर, सन्माननीय बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे, नितीनजी बनकर, सर्व संचालक मंडळ आणि आमच्या भगिनी आमदार मनीषाताई कायंदे, आमच्या दुसऱ्या भगिनी उमाताई खापरे, इथे उपस्थित माझ्या सर्व खऱ्या खऱ्या मुख्यमंत्र्यांच्या आणि आमच्या बहिणी. खरं तर प्रवीण भाऊंबद्दल ताई बोलायचं झालं तर अशा अनेक योजना या राज्यातल्या गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी मुंबई बँकेच्या माध्यमातून जर कोणी केल्या असतील तर या मुंबई जिल्हा बँकेने प्रवीण भाऊंच्या नेतृत्वात केल्या. मग माथाडी कामगारांच्या घराचा प्रश्न होता, 300 कोटी रुपये दिले. ज्या माथाडी कामगारांना कोण निधी देत नव्हता त्या माथाडी कामगारांची सॅलरी स्लिप नव्हती, परंतु योजना करायची म्हणजे करायची आणि आपल्या माथाड्यांना मदत करायची या भावनेतून माथाडींचं कर्ज दिलं. आपल्या पोलीस दादांना कोण पैसे देत नव्हते घरासाठी, कारण पोलीस म्हटलं की वसूल कोण करणार ह्या नॅशनलाइज बँकेचा आणि प्रायव्हेट बँकेचा रोख होता. जवळजवळ 500 कोटी रुपये मुंबई जिल्हा बँकेने मुंबई पोलिसांना त्यांच्या पतपेढीच्या माध्यमातून दिले. आणि सर्वात मोठी योजना म्हणजे गिरणी कामगारांची घरं. मला आठवतंय, 2011 ते 15 काळात मी म्हाडाचा अध्यक्ष होतो आणि त्यावेळेला ही योजना आली आणि कुठलीही बँक आमच्या गिरणी कामगारांना पैसे देत नव्हतं ताई, कारण ते 60 वर्षाच्या वर गेले. त्या काळामध्ये त्यांच्या मुलांना मुलींना को बॉरोवर करून या मुंबई जिल्हा बँक ही पहिली बँक आहे ज्यांनी जवळजवळ 700-800 कोटी रुपये या गिरणी कामगारांना दिले. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे या गोरगरीब जनतेला ज्यांना मुंबई बँकेने पैसे दिले त्यामध्ये 0 NPA आहे. कारण माझा अनुभव आहे की सर्वसामान्य माणसाने जर पैसे घेतले तर तो निश्चितपणे त्याची जिम्मेदारी म्हणून ते पैसे पेड करत असतो. मी माझा अनुभव सांगतो, ज्यावेळी मी व्यवसाय करायला निघालो आणि मी कर्ज घेत होतो तेव्हा माझे वडील मला सांगायचे, अरे बाबा, बँकेचं कर्ज घेऊ नको रे, बँकेचे पैसे थकले तर लोक दरवाजात येतील. अशी परिस्थिती आपल्या सर्वसामान्य लोकांची असते आणि आपण प्रामाणिक असतो. आपण घेतलेले पैसे लोकांचे पोचले पाहिजे, घरात एक रोटी नाही झाली तरी चालेल पण ते पैसे गेले पाहिजे, ही भावना आपली असते. परंतु आज ह्या सगळ्या राज्यातल्या तमाम करोडो बहिणींसाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे अर्थमंत्री व नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सर्व राज्याच्या मंत्रिमंडळाने आणि सरकारने आज मुख्यमंत्री माझी लाडकी योजना योजनेतून 1,500 रुपये एका महिलेला आणि घरातल्या दोन महिलांना 1,500-1,500 रुपये अशी योजना आणली.
खरं तर मला वाटतं की आमच्या भगिनींसाठी हा आज आनंद मेळावा आहे, दिवाळीचा मेळावा आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी एका भाषणामध्ये सांगितलं, एक रील त्यांनी पाहिला आणि त्यामध्ये त्याचा बहिणींचा मुलगा म्हणजे आमचा भाचा त्याच्या वडिलांना सांगतोय, माझ्या आईला काय बोलू नको, ती मुख्यमंत्र्यांची बहीण आहे. म्हणजे हे खरं झालं. आज मुख्यमंत्र्यांनी एवढ्या मोठ्या भावनेने, भले राज्याला 50,000 कोटी रुपये दर वर्षाला खर्च असेल, काही विरोधक म्हणतात एक वर्ष करतील, असं नाही. ही योजना सातत्याने सुरू राहणार आणि आमच्या बहिणींना ती सातत्याने मिळत राहणार, ही भावना आहे. आणि या माध्यमातून मुंबई जिल्हा बँक देखील तुमच्या मागे ताकदीने प्रवीण भाऊंच्या नेतृत्वात उभी राहील. या माध्यमातून बचत गट असतील, महिलांचे वेगवेगळ्या संघटना असतील, इतर कर्ज योजना असतील, पिंक रिक्षाची योजना असेल, याच्यामध्ये देखील महिलांना सातत्याने मदत करण्याची भावना प्रवीण भाऊंनी ठेवलेली आणि तीच भावना पुढे घेऊन जाण्याचं काम भाऊंच्या नेतृत्वात आम्ही मुंबई बँक करू. आज इथे आलेल्या सर्व माझ्या बहिणींचं, या राज्यातल्या प्रेस मीडियाच्या माध्यमातून बघत असणाऱ्या तमाम माझ्या राज्यातल्या बहिणींचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मुंबईमध्ये ही योजना चालू झाल्यानंतर भाऊंचा